नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आज बनवणार आहे ओल्या राजम्याची ग्रेव्हीवाली भाजी. चला तर सुरुवात करूयात लगेचच. तवा गरम करायला ठेवलेला, त्याच्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे मी सोलून छान पातळ असे कापून घेतलेले आहेत. 2 ते 3 मिनिट कांदा छान भाजून घ्यायचा. भाजत आला की त्याच्यामध्ये 5-7 लसणाच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता आणि ओलं खोबरंसुद्धा पातळ चिरून टाकायचं आहे आणि तीसुद्धा एकसारखं छान असं भाजून घ्यायचं. एवढं सगळं भाजून झालं की लगेचच मध्ये थोडीशी जागा करून त्याच्यामध्ये चम्मचभर आपणाला अख्खं धनं टाकायचे आहेत आणि ते धनं छान भाजायचं. थोडंसं धनं भाजलं की नंतर तेल टाकायचं. किटलीमध्ये जी पळी असते तिने एक पळी तेल टाकलं. छान असा कांदा भाजून घेतलेला आहे आणि आता साईडला काढून घेऊयात. आणि त्याच तव्यामध्ये मी ओला राजम्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या होत्या. तर मी राजमा रात्री सोलून ठेवलेला, तर सकाळपर्यंत त्याला मोड आलेले आहेत बघा. 1 किलो शेंगा होत्या, त्याच्या अर्धा किलो तर बिया सहजच निघलेल्या आहेत. 2-3 मिनिटांनंतर त्याच्यामध्ये सुद्धा तेल टाकून छान बिया भाजून घ्यायच्या. भाजलेला मसाला थंड झालेला आहे, तर लगेचच मिक्सरच्या भांड्यात काढून आपणाला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे स्वच्छ धुवून घेतलेली आणि थोडंसं पाणी टाकून बारीक असं वाटून घ्यायचं. कुकरमध्ये मी तेल टाकलेलं आहे, 2 पळी तेल टाकून घेतलं आणि जो आपण मिक्सरमधून बारीक केलेला मसाला होता ना त्याच्या अगोदर एक चम्मचभर जिरं टाकून घेतलेलं आहे आणि तो बारीक केलेला मसाला टाकायचा आणि छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा 3 ते 4 मिनिट. मसाले थोडं पाणी टाकलं होतं बारीक करताना, ते पाणी आटूपर्यंत आणि तेल सुटूपर्यंत मसाला छान भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये 1 चम्मच लाल तिखट टाकायचं, गरम मसाला अर्धा चम्मच आणि आपलं घरगुती जे तिखट आहे ते 1 चम्मच, हळद थोडीशी टाकायची, त्याने कलर छान येतो. आणि आता परत एकदा मिक्स करून छान 1 मिनिटभर भाजून घ्यायचा मसाला. आणि त्याच्यानंतर आपणाला ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे थोडंसं, तर त्याने काय होईल, आपला मसाला छान भाजला जाईल आणि कलरसुद्धा छान येईल, तरीदार आपले ग्रेव्ही होणार आहे. तर गरम पाणी ओतून घेतलेलं आणि छान मिक्स केलं. ही भाजी खूप चविष्ट होते आणि ओला राजमा सहज बाजारात मिळून जातो. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी आणि छान चविष्ट होते. तर भाजलेला राजमा आपण आता त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे मसाल्यामध्ये. 2 मिनिट छान परतून घ्यायचं. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीने भाजी बनवली तर नेहमी ह्याच पद्धतीने बनवचाल. आता आपल्याला गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे, याच्यामध्ये जास्त पाणी पण नाही ओतायचं. राजमा ओला आहे आणि त्याच्यामध्ये आपण छान भाजून पण घेतलेला आहे, तर ह्याला जास्त शिजायला वेळ तर लागत नाही आहे, 3 शिट्ट्यामध्ये अगदी छान शिजला जातो. तर मी इथं 1.5 वाटी पाणी टाकून घेतलेलं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता आपण ह्याला कुकरला शिट्टी लावून घेऊयात. तर 3 शिट्ट्या बरोबर करून घ्यायच्या आहेत.
तर तुम्ही बघू शकता राजमा शिजलेला आहे, कलरसुद्धा तरी छान आलेली आहे, ग्रेव्ही आपली बनलेली आहे आणि राजमा चावल खाण्यासाठी एकदम झणझणीत असा तयार झालेला आहे. तर कमेंट करून मला नक्की सांगा की कसा झालेला आहे तो.